नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा ब्लॉग आपल्यासाठी खूप खास असणार आहे, कारण की आम्ही आमची फॅमिलीसोबत खूप वर्षानंतरनं आम्ही सोबत बाहेर निघालेलो आहे कुठेतरी फिरायला. आज संडे आहे आणि प्लॅनिंग करतो काहीतरी देवदर्शनाचं आणि निघालो आहोत आपण तर जेजुरीला जात आहोत. जो जेजुरी गडावर जाणार आहे, जो आपण अनुभव असणार आहे, जो परिसर असणार आहे आसपासचा, तो आपण सगळं तुम्हाला शेअर करण्याचा, दाखवण्याचा प्रयत्न करू. तर सोबत राहा आपल्या व्हिडिओमध्ये, भेटूया आपण पुढे व्हिडिओमध्ये.
सकाळी आपण लवकर निघालो आहोत. आज आपण घेणार आहोत एक भक्तिमय प्रवास, महाराष्ट्रातील प्रसिद्ध खंडोबा महाराजांच्या जेजुरी गडावरचं दर्शन. सातारा जिल्ह्यातील हे जेजुरी नगरी भक्ताचं श्रद्धास्थान आहे. लोक खंडेरायाला आपुलकीनं मल्हार म्हणतात. संपूर्ण डोंगरावर येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष आणि हळदीचा सुवास दरवळतच असतो. सकाळचं वातावरण आहे, खूप सुंदर आहे आणि आज आपल्याला ट्रॅफिक वगैरे बघण्यास नाही मिळालं.
आम्ही सगळे आता पोहोचलेलो आहोत जेजुरीच्या इथे. मावशी, मम्मी, पप्पा आणि आमची काळू दिदी.
तर मित्रांनो, मंदिरात जाण्यासाठी आपल्याला जवळपास दोनशे ते तीनशे पायऱ्या चढाव्या लागतात, पण त्या प्रत्येक पावलात श्रद्धेच्या ताकद आणि भक्तीचं समाधान जाणवतं. रस्त्यात तुम्हाला विविध प्रकारची दुकानं भेटतील, ढोल ताशांचे नाद आणि लहान मुलांपासून ते वृद्धापर्यंत प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळाच भक्तिभाव दिसतो.
मित्रांनो, आता आपण वर आलेलो आहोत. वर आल्यावर आपल्याला सुंदर असे नजारे बघण्यास मिळतील. खूप सुंदर आहे. आपल्याला खंडोबारायांची मूर्ती आणि हळदीचा अभिषेक पाहायला मिळतो. इथे प्रत्येक भक्ताने थोडी हळद डोक्यावर घेतली की तो स्वतःला खंडेरायाचा मानतो. म्हणूनच तर जेजू जेजुरीला हळदीचं गाव म्हणतात. खंडोबा म्हणजेच भगवान शिवाचं एक रूप आहे, जिथे विस विशेषतः म्हाळसा आणि बाणाई यांच्या कथा आणि खंडेरायाच्या विवाहाचे प्रसंग भक्तांमध्ये प्रचंड श्रद्धेचे सांगितले जातात. इतिहासात पाहिलं तर जेजुरी हे पेशव्यांचे देखील श्रद्धास्थान होतं. असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील इथं दर्शन घेतलेलं होतं. चंपाषष्ठी, सोळसोंडा यात्रा आणि शुक्रवारची पालखी यात्रा इथे फार प्रसिद्ध आहे. मंदिराच्या परिसरात तुम्हाला हळद, फूल, खेळणी आणि पारंपरिक वस्तू विकणारे बरेच दुकानदार दिसतील. इथं मिळणारा हळदीचा प्रसाद हे केवळ प्रसाद नाही, तर लोक त्याचा शुभतेचं प्रतीक मानतात. तर मंडळी, आजचा हा भक्तीचा अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचवताना खूप समाधान वाटते. तुम्ही एकदा जेजुरीला नक्की या, खंडेरायाचं दर्शन घ्या आणि हळदीसारखं तुमचं आयुष्य उजळू दे. जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओसोबत. जय मल्हार.